धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मित्रो, मी Dornalikar Vidyasagar, आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर आज आपण पाहणार आहोत 8 व 9 ऑगस्ट 1930 या दिवशी नागपूरमध्ये विस्तारित असं भाषण देत असताना त्या भाषणाच्या शेवटी जो संदेश दिला आहे तो आपण काही भाग काल बघितलेला आहे, त्याच्या पुढील भाग आज आपण पाहणार आहोत. शेवटी बाबासाहेब आंबेडकरांनी संदेश देत असताना म्हणतात, ठेविले अनंती तैसेची राहावे या उदासीन वृत्तीचा त्याग करण्यास लोकांना प्रवृत्त केलं पाहिजे. ठेविले अनंती तैसेची राहावे ही कशी आहे? उदासीन वृत्ती आहे, माणसाला उदास बनवणारी आहे, जसं आहे तसं राहिलं पाहिजे आणि म्हणून त्याचा त्याग करण्यास लोकांना प्रवृत्त केलं पाहिजे असं बाबासाहेब म्हणतात. अजून पुढे काय म्हणतात? कारण आहे त्या स्थितीत समाधानी न होण्याच्या वृत्तीतूनच समाजाची उन्नती होत असते. आणि शेवटची परंतु कमी महत्त्वाची नसलेली बाब म्हणजे, बघा बाबासाहेब काय म्हणाले आहेत, शेवटची परंतु कमी महत्त्वाची नसलेली बाब म्हणजे दलित वर्गात स्फूर्ती व उत्साह निर्माण केला पाहिजे. म्हणजे त्यांच्या मनातील भीती नष्ट होऊन इतरांच्या बरोबरीने आपल्या मानवी हक्काच्या वहिवाटीस ते सुरुवात करतील. आपल्या हातात केवळ राजकीय सत्ता येण्याने हे परिणाम घडून येणार नाहीत. उद्देश साध्य करण्याचे ते फक्त एक साधन आहे हे आपण ओळखलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 1 मधील पान नंबर 227 वरती हा संदेश आलेला आहे. बघा बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात, समाजामध्ये एक उदासीनता आलेली आहे, ठेवेले अनंती तैसेची राहावे, ही उदासीनता दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्या उदासीनतेचा त्याग करण्याच्यासाठी लोकांना प्रवृत्त केलं पाहिजे. आणि पुढे काय म्हणतात, दलित समाजाच्या मध्ये, दलित वर्गाच्या मध्ये स्फूर्ती आणि उत्साह निर्माण करण्याचं काम केलं पाहिजे. आणि त्याचं कारण काय सांगतात बाबासाहेब आंबेडकर, कारण का हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते मानवी हक्काच्या वहिवाटीस सुरुवात करणार नाहीत.
आणि राजकीय सत्ता हातात येण्यामुळे हे सर्व काही आपले प्रश्न सुटणार नाहीत, हा परिणाम आपल्याला दिसून येणार नाही. राजकीय सत्ता म्हणजे काय, बाबासाहेब काय म्हणतात बघा, उद्देश साध्य करण्याचे ते फक्त एक साधन आहे. म्हणजे इतर जशी साधनं आहेत उद्देश साध्य करण्याची, त्यापैकी एक साधन म्हणजे राजकीय सत्ता आहे. हे आपण ओळखले पाहिजे. पण लोकांच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये संभ्रम निर्माण करण्यात आला. राजकीय सत्ता एक गुरुकिल्ली आहे. पण बाबासाहेब इथं काय म्हणतात 1930ला, ते एक साधन आहे इतर साधनांच्यासारखं. आणि मग त्याच्यासाठी महत्त्वाचं काय, समाजामध्ये उत्साह आणि स्फूर्ती निर्माण केली पाहिजे. समाजाची उदासीनता घालवण्याचं काम केलं पाहिजे. त्याचा उदासीनतेचा त्याग करण्याच्यासाठी लोकांना प्रवृत्त करण्याचं काम केलं पाहिजे आणि हे सर्वात मोठं काम आहे असं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. तर हा विचार आपण नक्कीच समजून घेतला पाहिजे आणि इतरांनासुद्धा त्यासाठी प्रेरित करण्याचं काम केलं पाहिजे. हा विचार जर आपणाला आवडलेला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करावा आणि चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं अशी विनंती करतो. या ठिकाणी आपण थांबूया. सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.